खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
मी मोहन पाटील, मर्चंट बँक बचाव समिती प्रमुख. आम्ही मर्चंट बँकेचा घोटाळा जेव्हा उघडकीस आला, त्या दिवसापासून लढत लढत हा घोटाळा थेट FIR पर्यंत पोहोचला. परंतु हे मधल्या काळात ज्या गोष्टी झाल्या, या ऑडिट रिपोर्ट जो 2023-24चा मिस्टर राठी यांनी जे ऑडिट केलं, त्या रिपोर्टनुसार 65 लोक त्यांनी दोषी ठरवलेले होते. त्याच 15 संचालक देखील होते. हा रिपोर्ट धुळे DDR यांनी मंजूर केला. मंजूर झाल्यानंतर ते गुन्हा दाखल होण्यासाठी राठी यांनी थेट पोलीस स्टेशन गाठायला पाहिजे होतं, परंतु राठी यांनी तसं न करता काही संधी दिली काही लोकांना. त्या संधीतून संचालक मंडळ हे त्या ऑर्डरवरच स्टे घेण्यासाठी त्यांनी धाव घेतली. आमचं असं म्हणणं होतं की संचालक मंडळाला का अशी भीती होती की बुवा हा गुन्हा आपल्यावर दाखल होईल, असं आपल्या हाताने कुठली चूक झालेली आहे, कुठले व्यवहार चुकीचे झालेले आहे, कुठले कर्ज चुकीचे घेतले गेले, दिले गेले, ही त्यांना भीती असल्यामुळे संचालक मंडळच त्याच्यावर स्टे घेण्यासाठी नाशिकला गेले. आणि मग संचालक मंडळ नाशिकला हिअरिंग सुरू असताना परत हायकोर्टापर्यंत पोहोचलं. मग आम्हाला तेच वाटतंय की संचालक मंडळ बाहेर म्हणतं की आमची कुठली चूक नाही, आम्ही दोषी नाही. मग यांना अशी भीती असल्यामुळे हेच स्वतः कोर्टात जाऊन राहिले, स्टे घेऊन राहिले आणि नेमके ते सुटून गेले आणि गुन्हा दाखल करताना कर्जदारांवर गुन्हा दाखल केला गेला. म्हणजे ज्यांना भीती वाटत होती संचालक मंडळाला आपल्यावर गुन्हे दाखल होतील म्हणून ते अपील दाखल करत होते, हायकोर्टात जात होते, ते बाजूला राहिले आणि नेमके कर्जदारांना आणि चेअरमन आणि मॅनेजर यांच्यावर गुन्हे दाखल झाले. तर मग हे काय समजायचं आता? सभासदांमध्ये फार जोरात चर्चा सुरू आहे की हे काहीतरी संगनमताने झालेलं आहे. संचालक मंडळ आणि जे फिर्यादी आहेत राठी यांच्यात संगनमत होऊन हा गोळ झालेला आहे. म्हणून सर्वांची मागणी अशी आहे की राहिलेले उर्वरित जे लोक आहेत त्या अहवालप्रमाणे त्यांच्यावर राठी यांनी गुन्हा दाखल करावा, अशी आमची मागणी आहे आणि तिचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
पण आपल्याला असं वाटतं की जो राठी आहे त्यांनी आणि संचालक मंडळामध्ये या बाबतीत काहीतरी आर्थिक व्यवहार झालेला आहे असं आपल्याला वाटतं?
आता एवढी मोठी केस जर संचालक मंडळाची नावं मागे घेतली जातात, तर याच्यात कोणी कॉमन माणूस सुद्धा म्हणेल की याच्यात काहीतरी बुवा आर्थिक देणे घेणे झालं असेल. म्हणून आमचा देखील आरोप तो आहेच, पण ते आता सिद्ध होईपर्यंत लढावं लागणार आहे आणि ते सिद्ध करू असं आम्हालाही वाटतंय.